नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिवसेनेच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, दलित आघाडी जिल्हाप्रमुख धम्मदीप रोडे, महानगर प्रमुख नितेश देशमुख, हरिभक्त पारायण बालासाहेब मोहिते, अशोक कराळे, रामदास अवचार, बाळासाहेब पानपट्टे, शिलाताई शेट्टे, अंबादास मदने, गणेश सूळ, नरेश खैराजानी, विष्णुकांत बचाटे, प्रसाद चोरे, राजेश बालटकर, अफसर भाई आदींच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, हभप बालासाहेब मोहिते यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नीरज ठाकूर, संतोष जाधव, संजय पोळ, संदीप शिंदे, अरविंद भरोसे, प्रकाश फरंडकर, शिवाजी चोपडे, प्रभाकर कदम, हज्जूभाई, शेख मोबीन, नवनाथ आळसे, दत्ता काकडे, किशन वाकळे, फेरोज शेख, अक्षय गोरे, शिवराज जगताप, रामप्रसाद अवचार, राजेश बालटकर, गणेश खराटे, संतोष जाधव, भागवत कदम, राजू उगले, भुजंगराव काळे, मनोज पंडित, जनार्दन लंगोटे, गोटू वाकळे, संदीप शिंदे, गोविंद काकडे, कपिल काकडे, हरिभाऊ भरोसे, अमोल वाकळे आदीसह लोकराज्य मित्रमंडळ, शिवसेना, युवा सेना पदाधिकारी, युवक मित्रमंडळाच्या वतीने परिश्रम घेतले.
प्रथम सर्व शिवभक्तांना आणि शंभू भक्तांना आजच्या या पावन पवित्र दिवशी आज छत्रपती आपल्या या हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती यांचा आजच्या या पावन दिवशी जन्म झाला. त्या त्या निमित्तानं या सर्व जगातील सर्व भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी आपल्या शिवसेनेच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांची या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली. कारण छत्रपती संभाजी महाराजांकडून त्यांचे आदर्श आपण शिकायला पाहिजे. ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असे आपले सर्व देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे आदर्श, त्यांची शिकवण, राजमाता जिजाऊ मासाहेबांची शिकवण आपल्या डोक्यात ठेवून छत्रपती संभाजी महाराजांनी या देशामध्ये, आपल्या या राज्यामध्ये स्वराज्याचे संरक्षण करण्यासाठी आपल्या शरीरातल्या शेवटच्या थेंबापर्यंत, शरीरातल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत, शरीरातल्या शेवटच्या श्वासापर्यंत हे छत्रपती शिवरायांचं स्वराज्य अबाधित ठेवलं. एका वेळी त्यांनी चार चार शत्रूंना, दहा दहा शत्रूंना त्यांनी अंगावर घेतलं. छत्रपती शिवरायांनी या नऊ वर्ष छत्रपती शंभू महाराजांनी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्याला टिकवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी नऊ वर्षे सतत लढा दिला. अनेक शत्रूंशी ते झुंजले आणि एवढ्या या झुंजत असलेल्या या कालावधीमध्ये एकही लढाई छत्रपती संभाजी महाराज हारलेले नाहीत. म्हणून आज आमच्या सर्व देशासाठी, आपल्या या जगासाठी आपले संभाजी महाराज खूप मोठे आदर्श आहेत आणि महाराजांचा आदर्श घेऊन आम्ही समाजसेवा करण्यासाठी आम्ही या या ठिकाणी उतरलो आहोत आणि महाराजांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही नक्कीच आपल्या देशाचं भलं करण्यासाठी, आपल्या राज्याचं भलं करण्यासाठी, आपल्या या जिल्ह्याचं भलं करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि महाराजांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही नक्कीच या जनतेची सेवा करू. एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो आणि पुन्हा एकदा महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना, शिवसैनिकांना, भीमसैनिकांना आज सर्वप्रथम संभाजी महाराज जयंतीच्या खूप खूप मंगलमय कोटी कोटी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राज्य स्थापन केलं होतं, जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं, त्या हिंदवी स्वराज्याला अबाधित ठेवण्यासाठी सतत नऊ वर्ष ज्यांनी शेवट असा लढा दिला, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत कोणत्याही कसल्याही मोहिमा मोहाला बळी न पडता त्यांनी हिंदवी स्वराज्य अबाधित ठेवण्याचं कार्य केलं. असे थोर लढवय्या योद्धाने त्यांना मी शतशः नमन करतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
धर्मवीर राजे संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त परभणीमध्ये छत्रपती शिवराय पुतळ्याजवळ ही जयंती साजरी केली. त्या जयंतीमध्ये खरं तर यांचा अवतारी अवतारी पुरुष होते ते, कारण तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात आहे तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायणे अवतार. हा भगवंताचाच अवतार होता आणि त्यांनी काय केलं जीवनात येऊन तर धर्माचे पालन करणे पाखंड खंड हेच यापुढे या तरुणांना हेच मार्ग तो धागा पकडूनच धर्माचं पालन करण्याकरता आणि वाईट वृत्तीचा नाश करण्याकरता या संभाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून हे सर्व तरुण या त्या मार्गावर जाऊन नक्कीच हे पुढं का कार्य नेतील हीच मी हे करतो, आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय.
संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज सर्व भक्त भाविक जमा झाले होते. सर्वांनी आनंदाने जयंती साजरी केली. त्यानिमित्त सगळ्यांना महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.